नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज आगरी सेवा उन्नती मंडळ भिवंडी तालुका यांच्यातर्फे रविवार दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता चरणीपाडा राहणाळगाव भिवंडी या ठिकाणी प्रशस्त असे किशोर आर सी पाटील आगरी भवन तसंच स्वर्गीय पुरुषोत्तम मणिबाई मोरेश्वर पाटील खुले रंगमंच स्टेज, स्वर्गीय भगवान सेठ भोईर व मधुकर सेठ भोईर सभागृह तसेच द्वारकाबाई रामा पाटील सभागृहाच्या बांधकामाचे उद्घाटन माननीय गणेश नाईक, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा पालकमंत्री, पालघर जिल्हा, तसेच माननीय कपिल मोरेश्वर पाटील, माजी केंद्रीय मंत्री, तसेच तसेच माननीय आर सी पाटील साहेब, आगरी समाजाचे ज्येष्ठ नेते यांच्या शुभ हस्ते आगरी भवनाचा ओपनिंग होणार आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आगरी सेवा उन्नती मंडळ म्हणजेच आगरी सेवा उन्नती मंडळ चोवीस गाव गट याचंच पुढे नामांतर आगरी सेवा उन्नती मंडळ भिवंडी तालुका अशा प्रकारे होऊन येथील आगरी समाजाचे युवक एकत्र येऊन त्यांनी समाजाची एक बांधणी केली आणि कुठेतरी समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी समाजाला कुठेतरी एक बैठक व्हावी या उद्देशानं राहणार गावच्या हद्दीत चरणीपाडा या ठिकाणी एक प्रशस्त असं आगरी भवन उभारण्याचा संकल्प केला आणि त्या पद्धतीनं बऱ्याच परिश्रमानंतर ज्येष्ठ नेते आर सी पाटील तसेच माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी पुढाकार घेऊन प्रशस्त असं आगरी भवनाची पायाभरणी केली आणि ते एक मस्त भवन याची निर्मिती झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन सोहळा सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. अशा या भव्य दिव्य समारंभास सर्व आगरी समाज बांधवांनी आपले मतभेद दूर ठेवून समाजाच्या एकीसाठी, भावी समाज घडवण्यासाठी एकत्र यावे अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.